नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. शासनाने घेतले कर्मचारी हिताचे महत्त्वाचे पाच निर्णय. तर या निर्णयासोबतच निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा होणार मोठा फायदा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचाऱ्यांना मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शासनाने कर्मचारीच्या हितासाठी तब्बल पाच महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. यासोबतच निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा या निर्णयाचा मोठा फायदा मिळणार आहे. सभागृहात निवेदनाद्वारे माहिती देताना एकनाथ शिंदे म्हणाले की आता राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनांच्या विविध मागण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार यांच्यासह आमदार आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात यापूर्वी शासनाने नेमलेल्या सुबोध कुमार समितीचा अहवालही शासनाला प्राप्त झाला आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यावर या बैठकीत सविस्तर चर्चाही करण्यात आली. अधिकारी कर्मचारी संघटनेने ज्या मागण्या केल्या होत्या त्यावर आता मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक निर्णय घेण्यात आलेले आहेत. संघटनांच्या मागणीनुसार राज्य शासनाने महत्त्वाचे पाच निर्णय घेतलेले आहेत. त्यांची माहिती देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले की दिनांक एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदावरील नियुक्त्यांना नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठीही ठेवण्यात येणार असून आता त्याचा लाभ सुमारे सव्वीस हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. यासोबतच ऐंशी वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करण्यात येणार आहे. सेवानिवृत्त उपदान आणि मृत्यू उपदानाची मर्यादासुद्धा आता केंद्राप्रमाणे वाढवण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करणे आणि वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमाबाबत निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.